कुंभारी येथे चारित्र्याच्या संशयावरून पतीकडून पत्नीस दगडाने मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावात दिनांक 20 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पत्नीवर चारित्र्याचा संशय घेऊन पतीने पत्नीस लाथाबुक्क्याने व दगडाने जबर मारहाण केली. या मारहाणीत पत्नीच्या सर्वांगास मुकामार लागल्याने त्यांना वळसंग येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात त्या स्वतःहून दाखल झाल्या. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.